पार्वतीबाई सूर्यवंशीला न्याय! आरोपीला शिक्षा! पार्वती सूर्यवंशीला न्याय! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! बारामाईला न्याय! आरोपीला शिक्षा! बारामाईला न्याय! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! आरोपीला शिक्षा! पार्वतीबाई सूर्यवंशीला न्याय!
विरोधात महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा.
नमस्कार, मी अन्नपूर्णाबाई लक्ष्मण खंडागळे, दाभडची. नमस्कार. या पार्वतीबाईवर नुसता अत्याचार झालेला आहे. तसंच आम्हाला घाबराले, आम्ही पण शेताला जायना झाले, आम्ही पण शेताला जाऊन काम करून खाणेवाले आहेत. आता इतक्या महिला आल्या, आता आमच्यासाठी काही न्याय करावं, न्याय द्यावं तुम्ही. आता आम्हाला हे पोलीस लोक काय करत असतात? पोलीस लोक आम्हाला काहीच द्यायना. आता आम्हाला हो हो करतो करतो मला इथं पुढे चल येतो, करतो करतो माहित पुढे चल येतं, काहीच नाही. 10 दिवस झाला आम्हाला काहीच न्याय भेटला नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय द्यायला पाहिजे तुम्ही. आम्ही काम करून खाणेवाले हा. आम्ही घाबरले. आता आज बाई आमची बीमार पडलेली आहे, आज दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. आता तिचं काय करायचं?
मी दाभड येथील रहिवासी आहे. माझी आजी पार्वतीबाई प्रतापराव सूर्यवंशी यांच्यावर 28 तारखेला झालेल्या अत्याचाराबद्दल आम्ही इथं अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये आम्ही एक पोलिसांनी आजपर्यंत 8 दिवस झाले माझ्या आजीच्या गुन्ह्याबद्दल त्यांनी अजून कुठलीही दखल न घेतल्याबद्दल आम्ही सर्व इथे एक त्यांना बोलण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आम्ही काय कारवाई करायची याच्या बोलण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तरी आमच्या गावातील सर्व लोकांचा आम्हाला इथं प्रतिसाद मिळाला आहे सर. तर आमच्या एरियामध्ये जो भोकरफाट्याचा एरिया आहे तिथे खूप प्रमाणात अशी दारू विक्री, मटका असे अवैध धंद्याचा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत सध्याला. त्यामुळे त्यात गुन्हे खूप वाढत आहेत. त्या गुन्हे कमी करण्यासाठी आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला विनंत्या केल्या आहेत. त्यांनी आजपर्यंत कुठलाही त्याच्यावर पाऊल उचललेला नाही. त्यांनी पाऊल उचलत नाही म्हणून आम्ही खूप दिवस बसून त्यांची वाट बघली, आज उचलतील पाऊल, उद्या उचलतील, पण खूप दिवस झाले अजून त्यांनी कुठलाही पाऊल उचलला नाही. त्यात आम्ही वाट पाहून पाहून आम्ही सर्व माणसं संतापून गेलो. तो संताप आता पोलीस स्टेशनच्या बाहेर लोकांच्या रूपात दिसत आहे पोलिसांना. आमची त्यांना अशीच विनंती आहे की लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करा, फाशीची शिक्षा द्या आणि माझ्या आईला न्याय मिळवून द्या, अशी मी आपणा सगळ्यात विनंती करतो. आणि ज्या धाबे मालकाने त्या आरोपीला कामाला ठेवले आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडून डॉक्युमेंट घेतले नाहीत, त्यांचा आधार घेतलेला नाही. अशा प्रकारचे खूप प्रकारचे तिथे असेच आरोपी ते धाब्यावर कामाला ठेवत आहेत. ते आरोपी आमच्या